Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रज्वल सोनटक्के आणि आपण पाहतात Vishwa 24 News. सध्या मोठी दुःखद बातमी आपल्यासमोर येत आहे. पंडित काशीनाथ कवठे यांचे अपघाती निधन. तुळजापूर तालुक्यातील जळकोट येथील पंडित काशीनाथ कवठे वय वर्ष 50 यांचे दिनांक 18 मार्च 2022 रोजी 11 वाजून 20 मिनिटांनी जळकोट येथील नागनाथ मंदिराजवळ रस्ता ओलांडत असताना सोलापूरहून हैदराबादकडे जाणाऱ्या आयशर टेम्पोने MH 13 R 4492 जोराची धडक दिल्याने जागेवरच दुःखद निधन झाले. त्यांचा अंत्यविधी दिनांक 19 मार्च 2022 रोजी दुपारी ठीक 1 वाजता सार्वजनिक स्मशानभूमीत करण्यात येणार आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, 3 मुले, भाऊ, भावजय असा परिवार आहे. त्यांचा आकस्मिक निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच भावपूर्ण श्रद्धांजली.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.